करतोय तर ह्या शेतामध्ये आपण पहिल्यांदा सदाबहार पेरूची लागवड केलेली आहे. तर हा जो आपण बॅक्टेरिया वापरतो तर ह्या पूर्ण शेतीला आपण हा बॅक्टेरिया तयार केलेला असतो. चला आपण आता पहिले सदाबहार पेरूचा प्लॉट बघूया.
सदाबहार पेरू.
या ठिकाणी आपण भारतातला पहिला प्रयोग केलेला आहे. एक एक फुटावरती पेरू लावलेला आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तर हा पहिला हा एक फुटावरचा हा हे पहिलं झाड आहे, लगेच दुसरं फ-, झाड, हे तिसरं झाड आणि हे वरती चौथं झाड माझ्याजवळ. आणि ह्या प्र-, प्रत्येक झाडाला प्रचंड बहार लागलेला आहे. हे इकडचं झाड दाखवा, हे इकडच्या झाडाला बघा, हे, अ, जवळपास सहा, सहा फुटावरचं झाड आहे आणि प्रत्येक झाडाला हे लिंबूच्या आकाराचे फळं झालेले आहेत. तर प्रत्येक झाडाला आपण वर्षभरामध्ये इकडे जर खाली बघितलं तर कळ्या पण लागलेल्या आहेत, सुपारीच्या आकाराचे फळं झालेले आहेत. बुडापासून इकडे जर बघितलं जवळ तर हे हार्वेस्टिंगला आलेले फळं आहेत. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे, हे बघा इकडच्या बाजूला जर बघितले तर हे हार्वेस्टिंगला आलेले फळं आहेत आणि खाली बुडापासून माल लागतो इकडे. आणि सांगायचं तात्पर्य हेच आहे की वर्षभरामध्ये आपण एका झाडापासून कमीत कमी वीस किलो माल अपेक्षित आहे आपल्याकडे. आणि याच पद्धतीमध्ये आपण अजून इकडे जर या बाजूला बघितलं तर हे मोहगणीचे झाडं लावलेले आहेत. तर आपण हि-, ह्या, ह्या पद्धतीमध्ये जर बघितलं तर इकडे हे सहा फुटाची गल्ली आहे आणि या सहा फु-, सहा बाय एक वरती लागवड जर केली तर बारा एकरचा पेरू आपण एक एकरामध्ये इस्रायल टेक्नॉलॉजीवरती आपण हे घेतो. तर इस्रायल टेक्नॉलॉजी काय सांगते की तुम्ही कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न घ्या. त्यासोबतच आपण इकडे आता ह्या, ह्या ठिकाणी पण दाखव बघा तर, अ, हार्वेस्टिंगला आलेले, अ, फळं आहेत हे आणि नवीन बहार पण लागतोय. या ठिकाणी जर बघितलं आता बघा हाच पेरू इथे हार्वेस्टिंगला आलाय आणि लगेच इथे नवीन कळ्या पण लागतायत, सुपारीच्या आकाराचे झालेले आहेत आणि काही फळं लिंबूच्या आकाराचे झालेले आहेत. आता फोम पिशवी यामध्ये टाकायचे आहे. तर इथे जर बघितलं तर मोहगणीचे झाडं सुद्धा लावलेले आहेत आपण. हे बघा हे पाच पाच फुटावरती मोहगणीचे झाडं लावलेले आहेत.
मिश्र फळबाग हं.
मिश्र फळबागेमध्ये मोहगणीचे झाडं हे चोवीस तास ऑक्सिजन देणारे झाडं आहेत आणि दर दहा वर्षांनी रिकॉपला येतात, रिकटिंगला येतात. म्हणजे आपण याचं पण दर दहा दहा वर्षांनी आपण याला आपण स्काय फार्मिंग म्हणतो. आजूबाजूला जर पूर्ण दाखवलं तर जवळपास भरपूर झाडं आपण इथे लावलेले आहेत.